आपला विषय चालू होता, जे सद्गुरूंना शरण गेलेले असतात ते सुखी असतात. तुम्ही म्हणाल महाराज असं एखादं उदाहरण आहे का की जे सद्गुरूंना शरण गेलेले आहे आणि त्यांना ब्रह्मप्राप्ती झालेली आहे? तर एकच नाही, अनेक उदाहरणे, अनेक. एक उदाहरण सांगते. ठलो ठलो ठलो. महाराष्ट्रातील सर्वात महान कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनात देव नाचावा देव, नामदेव महाराजांच्या कीर्तनात देव नाचले होते. देव सोडा, आमच्या कीर्तनकारांच्या कीर्तनात टाळकरी सुद्धा नाचत नाही, पण माझ्या कीर्तनात देव नाचला. तुम्ही म्हणाल महाराज तुमच्या कीर्तनात देव नाचला? हो हो, माझ्या कीर्तनात देव नाचला. कधी नाचला, कसा नाचला, तर सांगते. माझ्या कीर्तनात देव कधी नाचला, कसा नाचला, तर सांगते. एक प्रमाण मी सुंदर चालीत म्हणाले, प्रमाण देवीचं होतं. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी.
निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी.
महिषासुरा महिषासुरा मर्दनाला गुणा, महिषासुरा महिषासुरा मर्दनाला गुणा.
हो हा महिषासुर महिषासुर मर्दनाला गुण, हो हा महिषासुर महिषासुर मर्दनाला गुण.
त्रिविध तापाची तापाची करावया धाडणी, त्रिविध तापाची तापाची करावया धाडणी.
त्रिविध तापाची तापाची करवया धारणी, त्रिविध तापाची तापाची करवया धारणी.
थांबा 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 थांबा. मी हेच प्रमाण म्हणत असताना महिला मंडळातून एक देव उठला आणि जाळ खोलून घुमायला लागला. अहय, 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 लागला घुमायला. देव म्हणायला लागला बजाव बजाव. मी पखदेवालांना म्हणाले बजाव बजाव. पखदेवाला म्हणाले काय बजावू काय बजावू? मी म्हटलं काय पण बजाव पण बजाव. देव जसा जसा पुढं पुढं येई तस तसं मी माग माग जाई, देव जसा जसा पुढं पुढं येई तसा तसं मी माग माग जाई. देवानं जोरात उडी मारली, माझ्या जवळ आला. मी मागचा पडदा फाडून आहे, अजून त्या गावात कीर्तनालाच गेले नाही, पाकिट मागायला सुद्धा गेले नाही, पाकिट त्यांनीच घरी आणून दिलं. माझ्या कीर्तनात हा देव नाचला. तुम्हाला काय वाटलं, पांडुरंग नाचले की काय, पांडुरंग नाचले की काय? पांडुरंग नामदेव महाराजांच्या कीर्तनात नाचले होते. ज्या नामदेव महाराजांच्या कीर्तनात देव नाचले होते त्याच देवाने नामदेव महाराजांना गुरु करायला सांगितले होते. देव म्हणाले, नामा औंढा नागनाथाला जा व तेथे गुरु करून ये. देव म्हणे, नामा विसोबा खेचराशी शरण तयासी जावे वेगी. त्यानंतर नामदेव महाराज औंढा नागनाथाला गेले. तिथे विसोबा खेचर भेटले, पण जरा वेगळ्याच अवस्थेत भेटले. कोणत्या अवस्थेत भेटले तर एका म्हाताराच्या अवस्थेत भेटले आणि एका विचित्र अवस्थेत भेटले. ते विसोबा खेचर जिथे झोपायचे तिथे त्यांच्या पायाखाली महादेवाची पिंड होती, महादेवाची. नामदेव महाराज म्हणाले, बाबा देवाच्या पिंडीवरून पाय बाजूला करा. विसोबा खेचर म्हणाले, अरे मुला, मी म्हातारा झालेलो आहे, जिथं देव नसेन तिथे तूच माझा पाय उचलून ठेव. नामदेव महाराजांनी विसोबा खेचरांचा पाय उचलला, जिथे ठेवला तिथे विसोबा खेचरांच्या पायाखाली महादेवाची पिंड तयार झाली. परत उचलला, दुसरीकडे ठेवला, विसोबा खेचरांच्या पायाखाली महादेवाची पिंड तयार झाली. नामदेव महाराज विसोबा खेचरांना शरण आले व शरण गेले आणि विचारले, महाराज हा काय प्रकार आहे? विसोबा खेचर म्हणाले, नामा सर्व ठिकाणी देव आहे, सर्व ठिकाणी ब्रह्म आहे. सर्वं खल्विदं ब्रह्म, सर्वं खल्विदं ब्रह्म. आता नामदेव महाराजांना सद्गुरु प्राप्ती झाली आणि त्या सद्गुरुमुळे ब्रह्मप्राप्ती झाली. तुम्ही म्हणाल महाराज सद्गुरु मिळाले हे आम्हाला कळाले, पण ब्रह्मप्राप्ती झाली हे आम्हाला कळाले नाही. सांगते, ध्यान देऊन ऐका. त्यानंतर नामदेव महाराज पंढरपूरच्या वाळवंटात आले. भोजनासाठी स्वयंपाक बनवला. आता नैवेद्य तयार केला. तेवढ्यात एक कुत्रा आलं व एक रोटी घेऊन पळालं, म्हणजेच एक भाकर घेऊन पळालं. नामदेव महाराजांनी हातात तुपाची वाटी घेतली व त्या कुत्र्याच्या मागे पळत सुटले व म्हणाले, उभे उभे जगासाठी कोरडी रोटी कैसी खासी, उभे उभे जगासाठी कोरडी रोटी कैसी खासी. देवा थांबा, उभे राहा, बिना तुपाची रोटी तू कशी खाशी.
मग देव प्रगट झाले आणि म्हणाले, नामा तुम्हाला ओळखलेस? हो देवा, मी ओळखलेस. कशा हाकलेस? नामदेव महाराज म्हणाले, ए रमण खेचरे उपदेशिले सर्वाभूती विठ्ठल, रोटी घेऊन पळाला सर्वाभूती केशव. आता नामदेव महाराजांना सद्गुरू प्राप्ती झाली आणि त्या सद्गुरूमुळे ब्रह्मप्राप्ती झाली. सद्गुरु शरण जाय त्यासी ब्रह्मप्राप्ती होय. ठला ठला ठला.